कर स्टार्ट स्टार्ट कर छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी आता हा जो मराठा एक झालाय तो फक्त झालाय संघर्ष योद्धा मनोज दादा जवळी पाटील यांच्यामुळे झालाय आणि मनोज दादा जवळी पाटील समाजासाठी पुढच्या येणाऱ्या पर पिढीला परत आपलं शिक्षण झालं नोकरी बी झालं पुढच्या येणाऱ्या पिढीला कळावं हो की कोण संघर्ष योद्धा तयार झाला आणि कोण आपल्याला आरक्षण कुणी आपल्याला आरक्षण मिळून दिलं आरक्षण ते नक्की आहे पण हा पुतळा आपण त्यांच्या पुढच्या लोकांना या की आपल्याला आरक्षण कुणी मिळून दिलं तर आपण त्यांचं माप मोजमाप त्यांना त्यांचं परफेक्ट जाऊन पुसू तिथं या गावामध्ये जाऊन आपण त्यांचा सभा होती जाऊन आपण त्यांचं मोजमाप घेतलं त्यांचं पूर्ण कपड्यांचं माप झालं जसं की चेहऱ्याचं माप झालं डोळे केस सगळं आपण त्यांचं ओरिजिनल बसवले होते केस ओरिजिनल आहे एकदम चेहरा परफेक्ट तुम्ही बघू शकता तुम्हाला दिसते सगळं पण हाईट उंची बसन आणि आणि हे आरक्षण आरक्षणचा हा जो मुद्दा आहे जो मनोजादानी उचलून धरला त्यामुळे आमचं सगळं माझ्या वडिलांची कल्पना होती की समाजसाठी आता काहीतरी केलं पाहिजे आणि समाजासाठी मनोदादा खूप झटत आहे दिवस ते उपोषण करताय दिवसरात त्यांची स्वतःची तब्येत न करता ते फक्त समाजासाठी आरक्षण भेटावं म्हणून ते लढा आहे तर त्यांच्या आठवणीत माझ्या वडिलांची कल्पना होती की त्यांच्या आठवणीत आपण एक पुतळा बनावं आणि पुढच्या येण्या पिढीला कळावं कोण संघर्ष होता तयार झाला छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज नंतर मराठा कुणी एक केला ते फक्त मनोज दादा जारांगे पाटील तर पुढची माहिती वडील पण देतील तुम्हाला मनोज जारांगे पाटील मराठात संघर्ष यांच्या जेवढं त्यांच्याविषयी बोलत तेवढं कमीच आहे आम्ही त्यांचा जो संघर्ष बरेच दिवस बघत होतो असं पाच सहा महिन्यापासून नंतर आंतरुलीची ज्यावेळेस सभा झाली की आम्ही लाठीचार्ज पण झालता बघितलं की यांचं खरंच कार्य आहे पब्लिक बघितली त्यानंतर आम्ही ठरवलं तर आता पाटील साहेब यांच्यासाठी आपण काय करायचं हे समाजासाठी एवढं करतात आपण पण काहीतरी केलं पाहिजे काय करावं हे आम्हाला कळतच नव्हतं पण नंतर लक्षात आलं की आपलं स्वतः जो वॅक्स मोजिम आहे ते तिथं आपण मेनाचा स्टॅच्यू बनवू की येऊन पुढच्या फ्युचर पिढीला कळल की आपल्या समाजासाठी संघर्ष कुणी केला म्हणून आम्ही त्यांचा निश्चय केला पुतळा बनवायचा आणि कुसुद इथं जाऊन त्यांचं मोजमाप घेतलं आणि परमिशन घेतलं आणि त्यांचा पुतळा बसवण्यात बनवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आज आता फक्त त्यांची आतुरकीची वाट बघतो की त्यांनी दहा मिनिटं येऊन त्यांच्यावर कॅच्युटा त्यांनी विजिट द्यावा आणि ओपनिंग करावा एवढंच बोलतो आणि विनंती करतो एक मराठा मराठा येऊन येऊन येणार कोण कोण

दादांना पण म्हटलं की कॉल फोटो आहे आणि करेक्शन नाही असं म्हटलं आणि फोटोवरती म्हणतोय फोटोवरती एकदम म्हणजे जवळ कधी पाहिजे